महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
जय लहुजी, जय अण्णा, जय भीम. आज आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती तोफखाना सातारा येथील होत आहे. तर मोठ्या प्रमाणात जयंती होती आणि जयंतीचे स्वरूप म्हणजे झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावले, झाडे वाटले लोकांना, रक्तदान शिबिर ही संयुक्त समारोह समितीच्या वतीनं सगळं चाललंय. समितीचा अध्यक्ष मी बंडू घाडगे. या जयंती चांगल्या प्रमाणात साजरे झाल्याबद्दल लोक जे आले त्यांचे मी आभार मानतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
साळव्यांचा
विजय. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा
जय असो.
महाराजांच्या 231व्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देत आहे.
घाटगे यांनी
हॅलो.
तो पुतळा जागा कुठं नव्हती आणि त्या काळामध्ये आपल्या येथील गोलंदाज मंडळ 1900. आज 14 नोव्हेंबर शूरवीर लहुजी वस्ताद यांच्या जयंती आहे. संपूर्ण राज्यभर जयंती मोठ्या उत्साहात मातंग समाजाच्या आणि इतर सर्व जाती धर्माच्या वतीनं होत आहे. सातारा शहर
30वी जयंती पण आहे. त्या संदर्भात मी सर्व आपल्या समाज बांधवांना जय लहुजी, मानाचं जय लहुजी देते आणि आपल्या ह्या लहुजींच्या पुतळ्याच्या इथं खूपच अभिमानास्पद, गौरवास्पद आहे. तसेच समितीचे अध्यक्ष घाटगे सर यांनी जो काही उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you.
जरा बघा.
आज 231वी जयंती आहे. त्यानिमित्त आज अभिवादन करण्यास आलेलो आहे. समस्त मातंग समाज आपला साताऱ्यातील हा लहुजीच्या इथे पुतळ्याला पुष्प अर्पण.
लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती तोफखाने इथं फार मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. जयंतीचं औचित्य साधून रक्तदान शिबिर, झाडे लावणे, झाडे जगवणे आणि झाडे वाटप आणि बालदिनाच्या निमित्ताने लहान मुलांना खाऊ वाटप असं संयुक्त समारोह समितीच्या वतीनं मी अध्यक्ष बंडू घाडगे मी आणि येणारा सर्व अभिवादन समाज त्यांचं मी स्वागत करतो.
डॉक्टर पल्ले.
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती आहे आणि या जयंतीमध्ये सर्व सातारा जिल्ह्यातले सर्व संघटना, सर्व
आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त सातारा शहरामध्ये व जिल्ह्यामधील सर्व समाज बांधव, मातंग समाजातील सर्व तरुण बांधव यांनी आज अतिशय चांगल्या पद्धतीनं जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच संयुक्त जयंतीचे आमचे सहकारी बंडू गाडगे हे आजच्या 2025चे अध्यक्ष आहेत. त्यांनी ही लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्यापाशी अतिशय चांगल्या पद्धतीने सजावट केलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे जयंतीचं नियोजन केलेलं आहे.
या ठिकाणी संयुक्त जयंती समारंभ उपक्रम समितीच्या वतीनं आयुष्यमान कामेश कांबळे व प्रतापसिंह नगरातील सर्व सहकारी आमचे
त्यामुळं
लहुजी वस्ताद साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आज या जयंतीच्या निमित्तानं समाज बांधवांना द्यावं.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.